शिवसेना राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी कोल्हापुरात दाखल होणाऱ्या तमाम शिवसैनिकांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. तसेच मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या 17 तारखेच्या जाहीर सभेत उपस्थित राहणाऱ्या शिवसेनेच्या समस्त पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार यांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री राजेश क्षीरसागर, राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा. चलो गांधी मैदान, दिनांक 17 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता.
आज आंगणेवाडीच्या असणाऱ्या जत्रेच्या संदर्भामध्ये, नियोजनाच्या संदर्भात आणि कुणकेश्वर या भागातील नियोजनाच्या संदर्भामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिस यामधील प्रमुख आणि त्याचबरोबर महावितरण विभाग अशा सर्वांच्या एकत्रित या उत्सवांसाठी ज्या ज्या असणाऱ्या समस्या होत्या, तिथले असणारे सर्व जत्रोत्सव कमिटी असेल किंवा देवस्थान कमिटी यांच्या सर्वांचे असणारे विषय समजून घेतले. सर्व अधिकारी वर्गांना सूचना देण्यात आल्या. कोणत्याही परिस्थितीमध्ये या भागामध्ये या उत्सवाच्या वेळेला सरकार म्हणून ज्या ज्या विषय प्रलंबित आहेत ते सर्व विषय आपल्याला मार्गस्थ करायचे आहेत आणि हा उत्सव जो आहे तो उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने कसा साजरा केला जाईल, सिंधुदुर्ग असेल किंवा कोकणातील असणारा प्रत्येकजण या जत्रेंना मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. त्यामुळे तिथे पोलिसांची असणारी यंत्रणा, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून असणारी यंत्रणा, त्याचबरोबर इतरही सगळ्या यंत्रणा, मग तो पाणीपुरवठा असेल, त्याबरोबर स्वच्छता असतील, अशा सगळ्या गोष्टींचं नियोजन हे योग्य प्रकारे झालं पाहिजे आणि त्यामध्ये कुठेही त्रुटी राहू नये या संदर्भातलं मार्गदर्शन आणि त्या संदर्भातली असणाऱ्या सूचना ज्या आहेत त्या अधिकारी वर्गांना आणि विशेष करून सर्व रस्ते असतील किंवा त्या ठिकाणी येणारे वाहनांची व्यवस्था, या सगळ्या गोष्टींकडे विशेष असं लक्ष शासन म्हणून द्यावं अशा संदर्भातले निर्देश हे ऑलरेडी दिलेले आहेत.